रमझान निमित्त बळजबरीचा वर्गणीचा विरोध हा प्रकार पुण्यात घडला. रमझानच्या वर्गणीचा विरोध करणाऱ्यांनाच पोलिसांनी दटावणी केली आहे. पुणे पोलिसांविरोधात वंचित महिलेची तक्रार समोर आली आहे. तर पुणे येथील मार्केट यार्ड परिसरात बळजबरीनं होणाऱ्या रमझान वर्गणीच्या वसुलीत सहभागी होण्यास विरोध करणाऱ्या मागासवर्गीय अल्पवयीन मुलीची जमावानं छेड काढल्याची तक्रार समोर आली. विशेष म्हणजे या छेडछाडीला विरोध करणाऱ्या पीडितेच्या भावाला मुसलमानांकडून मारहाण झाल्याचा पीडितेचा आरोप आहे. तर पुण्यामधून ही बातमी समोर येते आहे. पुण्यामध्ये हा संपूर्ण प्रकार घडलाय. रमझान निमित्त बळजबरीच्या वर्गणीचा विरोध केल्यामुळं दरम्यान पीडितेची नेमकी काय तक्रार आहे पाहूयात.
काही मुसलमानाची मुलं वर्गणी मागायला घरी आले होते. मी आणि माझा भाऊ होता. मम्मी भाजीला गेली होती त्यावेळेस ते म्हणले की वर्गणी द्या म्हणून नाही का. तर मी बोलले की घरामध्ये कोण नाही. तर त्यांनी बोलले की तुझ्या बसले ते. तर मी बोललो माझ्यापाशी पैसे नाही आहेत. तर त्यांनी म्हणले तू आहेस की. भाऊ तर ऐकून बाहेर आला आणि भाऊ बोलला की असं का बोलतो. तर भावाला त्यांनी मारलं आणि वचुनीला धरलं. तर मी त्यांना सोडवायला, भावाला सोडवायला गेले का मारताय म्हणून. तर भावाच्या मी सोडवायला गेले त्यांना, तर माझ्या पण अंगावरती त्यांनी हात टाकला. आणि मग आम्ही चौकीमध्ये गेलो कंप्लीट झालं. तर आमच्या चौकीत नाही लिहून घेतली त्यांनी. आणि आमच्या साईडने जे वकील आले होते त्यांना पोलिसांनी त्यांना पण मारलं.
तर आपल्यासोबत नितेश राणेजी जोडलेले आहेत. नितेश राणेजी, जय महाराष्ट्रमध्ये आपलं स्वागत. पुण्यातून हा प्रकार समोर आलेला आहे. पीडित महिलेची तक्रार घेण्यातच पुणे पोलिसांनी हलगर्जीपणा केलेला आहे. कोण हे अधिकारी आहेत याबद्दल तुम्हाला माहिती आहे का आणि यांच्यावर नेमकी काय कारवाई व्हावी असं आपल्याला वाटतंय?
या सगळ्या घटनेचा साक्षीदार मी आहे, कारण का त्या रात्री जेव्हा संबंधित पीडितांच्या वतीने पीडितांच्याकडून मला फोन आला आणि त्या रात्री मी स्वतः तिकडच्या संबंधित PI आहे, DCP आहे, त्यांना मी वारंवार फोन करत होतो.
जी
ज्यांना त्यांनी म्हणजे जे काय अत्याचार केला म्हणजे पोलिसांच्या वतीने, ते दोन ॲडव्होकेट आहेत, ते कुठले कोण गुन्हेगार पण नाही आहेत, पण ते ॲडव्होकेट आहेत. आणि मग त्यांना कोंबडा बनवून तिथे बसवणं, त्या लोकांवर अतिशय अर्वाच्य भाषेमध्ये बोलणं हे अधिकारी काही करत होते. ते PI तिकडच्या होत्या, एक महिला आहेत आणि DCP आहेत. आणि त्यांना जेव्हा मी स्वतः त्या पीडितांची आणि त्या ॲडव्होकेटांची ज्यांना त्यांनी अटक करून चुकीने अटक करून तिथे आणलेलं त्यांच्याशी मी बोलत होतो आणि मी त्यांना सांगितलं की आपण संबंध, कारण का PI माझे फोन उचलायला तयार नव्हत्या, DCP phone उचलायला तयार नव्हते आणि मी संबंधित ॲडव्होकेटांना जे तिथे पोलीस स्टेशनमध्ये हजर होते तेव्हा त्यांना सांगितलं की तुम्ही PIना फोन द्या, कारण ते फोन उचलत नाही तर मला त्यांच्याशी बोलायचं आहे.
जी
तर हे संबंधित ज्या PI madam आहेत त्यांनी फोन माझा घ्यायचा नकार दिला. एक लोकप्रतिनिधी मी आहे, आमदार आहे, तरी त्यांनी फोन माझा घेतला नाही.
जी
जी काय भाषा त्यांनी तिथे वापरली ती लोकप्रतिनिधीला साजेशी नव्हती, म्हणजे माझ्यासाठी जी वापरली ती त्यांनी साजेशी नव्हती, पण त्याची सगळी कॉल रेकॉर्डिंग आणि त्याचे सगळे पुरावे माझ्याकडे आहेत.
जी
त्यांनी ज्या ज्या पद्धतीने PI मॅडमनी ज्या ज्या गोष्टी तिथे केलेल्या आहेत. मग त्यानंतर नाईलाजाने मग मी रात्री CPशी बोललो. रात्री मला वाटतं रात्रीचे 2:30 किंवा 2:45 वाजलेले, मी स्वतः CPशी बोललो आणि मग CPनी पुढाकार घेऊन मग दुसरे DCP तिथे पाठवले आणि मग तिथे मदतीची भूमिका घेतलेली आहे.
जी
आता आम्ही नेहमी जे आरोप करतो की प्रशासनामध्ये असलेले हे काही सडके आंबे ज्यांच्यामुळे पुरीचं पुरी पोलीस खातं बदनाम होत आहे, आमचे आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब गृहमंत्री म्हणून बदनाम होत आहेत. आता एक लोकप्रतिनिधी त्या PI मॅडमना फोन करतोय, त्या फोन घ्यायला तयार नाही, अर्वाच्य भाषा करायची.
जी
त्यानंतर ते जे काही गुन्हेगार म्हणून त्यांनी तिथे आणलेले ते ॲडव्होकेट आहेत, सुशिक्षित लोक आहेत, त्यांना कोंबडा बनवून तिथे बसवणं, त्यांना त्यांच्यावर चुकीचे गुन्हे टाकणं म्हणजे अप्रत्यक्ष पद्धतीने त्या जिहादीला मदत कशी होऊ शकेल या पद्धतीने ते सगळे प्रकार तिथे चाललेले आणि ते सगळे हे सगळे पुरावे आमच्याकडे आहेत.
जी
मी स्वतः त्याचा साक्षीदार आहे. मी आदरणीय DCM साहेबांना या संबंधित स्वतः भेटणार आहे.
जी
येणाऱ्या अधिवेशनामध्ये ह्या ज्या PI आहेत आणि जे DCP आहेत त्यांच्यावर हक्कभंगाचा प्रस्ताव मी स्वतः आणणार आहे. कारण का आम्ही लोकप्रतिनिधी म्हणून जेव्हा आम्ही अधिकाऱ्यांना संपर्क करतो तर आमची साधी अपेक्षा असेल की तरी आमच्याशी बोलावं, तरी मदत करायची का नाही हे नियमांतर्गत आपण बघूच नंतर.
जी ठीक आहे. जी
हा, कारण आम्ही नियमबाह्य गोष्टी काहीच करत नव्हतो. त्या पीडित महिलेवर अत्याचार झालेला होता, त्याच्यावर आम्ही तिला मदतीसाठी आम्ही सगळे हिंदुत्ववादी विचाराचे कार्यकर्ते खालती तिच्यासाठी एकत्र येऊन उतरलो.
जी
आणि प्रशासनातले हे काही अधिकारी ज्यांच्यामुळे पुरीचं पुरं पोलीस फोर्स खराब होत आहे, डिपार्टमेंट बदनाम होत आहे.
हो
आता येणाऱ्या कालावधीमध्ये त्या पीडितांना मदत आम्ही करणारच आहोत आणि होईलच, कारण का सरकार हिंदुत्ववादी विचाराचं आहे.
जी
पण त्याचबरोबर असे काही जे मुजोर अधिकारी आहेत यांची गय करणार नाही आणि येणाऱ्या अधिवेशनामध्ये जो आवाज उचलायचा आणि DCM साहेबांना जी माहिती द्यायची आम्ही योग्य पद्धतीने देणार.
ठीक आहे. जी जी धन्यवाद नितेशजी दिलेल्या या प्रतिक्रियेबद्दल.
तर पुण्यामध्ये ही घटना घडलेली आहे. पुण्यामध्ये वर्गणीचा विरोध करणाऱ्यांनाच पोलिसांनी दटावणी केलेली आहे. त्यामुळे कायदा सुव्यवस्थेबाबत प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे. रमझान निमित्त बळजबरीच्या वर्गणीला विरोध केला गेला, त्यामुळं ज्यांनी विरोध केला त्यांनाच पोलिसांकडून दटावणी केली गेली आहे. रमझान निमित्त बळजबरीच्या वर्गणीला विरोध केला, त्यामुळं रमझानच्या वर्गणीचा विरोध करणाऱ्यांनाच पोलिसांनी दटावणी केली आहे. पुणे पोलिसांविरोधात वंचित महिलेनं तक्रार सुद्धा दाखल केली आहे.